आपण पाहतात इनगाव चोवीस तास इब्रामपूर हणखणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दिशा हळणकर यांची बिनविरोध निवड झाली आहे त्यांच्या निवडीमुळे गावाच्या विकासासाठी नव्या संधी निर्माण झाल्याची भावना व्यक्त केली आहे यावेळी आमदार प्रवीण आर्लेकर सरपंच पंच सदस्य आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले दिशा हळणकर यांनी गावाच्या प्रगतीसाठी सर्वांची सहकार्य करून काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय 이 안치주에 먼저 안치주에서 남자 빨리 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 또 완성했고, 이 안치주 전체 먼저 이 안치주 안에서 남자부터 이 이쪽으로 들어가서 이 안치주 가마지 안쪽에서부터 이 가마지에서부터 이 남자 쪽으로 들어가서 이 남쪽으로 안쪽으로 들어가서 이 남쪽으로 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 들어 आ, आज आमचे डेप्युटीचे जे इलेक्शन असले त्यांना आमचं बिनविरोध निवड झाली कारण आमचं पहिली ठराव जो आता त्या ठरावाप्रमाणे सगळ्यांनी आपापले काम केलेले असा आणि ठरावाप्रमाणे आमची जी पदां जी वाटलेली आहात तशी आम्ही तसेच वाटून टाईम टू टाइम देवतले आणि कोणाक चढोवचे ते चढवतले आणि बाई बाईचे आम्हाला बरेपैकी समर्थन असा आज भाईन भाई, भाई दिसता भाई भाई तीन वर्सां सोपली पण जे काम जी दि, दिल्ली कामं आहात ती आमची जी आसात आणि आता जी असतात ती फुल फोर्स जावपाची आहात त्यांना भाईन आमक शुभेच्छा दिली आजच्या आमचं कायच काहीच बोवाळ आमची निवडणूक झाली आणि आमची कामं जी फुडली आहात ती आम्हाला आश्वासन दिले आता की फुडली जी कामं आहात जो, जो रोड असा फुल जो रोड असा मेन रोड, रोड आणि जे इंटरनल रोड आहात ते बेगीतल्या बेगीन करतलो असे आश्वासन दिले आणि तशीच इतर कामं म्हणजे आता पाण्याची टंचाई आहात पहिली आची दोनशी कनेक्शनं असली नळांची त्यांना आम्हाला ती धाकटीशी टाकी असली त्याचे उदक्या पावताले पण आता कनेक्शनं वाढली चारशेच्या वयर कनेक्शन गेली आणि आज आम्हाला जो अभाव म्हणजे जो पाणयाचा ह्या टंचाई जी भासता ती टंचाई क्लिअर करच्या खातीर आम्ही फालेच एक ग्रामसभा दवरल्या आणि ती ग्रामसभा संपूर्ण जास्तशा बैलांक आम्ही आफयल्या किया खरोखरच कोणाक त्रास जाता तर तो महिलांना जाता कारण उदक दादले भरिनात ते बायलांत भरता पण त्याच्या खात्री भाईन आमक ते आश्वासन दिले की जी प्रॉपर्टी कोणा समजा निदात असा त्यांच्याकडे उलून ते प्रश्न सोडव्या आणि बेगीतल्या बेगीन तेही काम करून घेऊया असे आश्वासन दिले आणि ते फाल्याच्या त्या कामां लागतले आज आमची डेप्युटी आय बऱ्यापैकी समर्थन देतले अशी आशा व्यक्त करता आणि भाईचे समर्थन बरे असं अशी आशा व्यक्त करता हा त्यांना कमी पडू दिना किया जे इब्रामपूर कसली काम आहात जे पहिली हा ती कामं करून घेतात तसेच माझ्या इब्रामपूर गावां आमच्या अणकण्या गावां आयज स्कुलाची खऱ्यांच एक गरज झाली त्यांना ती स्कुलाची ऑलरेडी आता ती फायल झाली असा आणि न्यू स्कूल आता त्यांना ऑलरेडी मार्च ते एप्रिलात त्यांच्या फाउंडेशन जाऊ किंवा हे जी पण कामं आता कामां खूप सपोर्ट मेळा आमच्या डायनमीक आमचं सी एम प्रमोद सावंत खूप बरे काम करता आणि जाता तिथली जितली कामा अशी खंयच्या खंयच्या गावांनी बारीक बारीक गावां गरज हा त्या गावांनी गरज पेटपास हांव सदांच फुडें असता आणि तोय सपोर्ट आमचो सी एम प्रमोद सावंत हेजे हेका लागून ही कामां जाता इतकी फास्ट ते हितून सगळी सुरळीत जातात हांगासर ते करेन म्हाका दिसता गरज हा उदकाची टाकयेची तांकां ऑलरेडी सांगलेले असा जे हंगर ही ब्रामपूर गाव हा गांव कमिदास गाव त्याच फास्ट त्यांचे किती टाकेचे हा त्यांचे मेंबर्स घेऊन बाकीचे सीएमाकडे आणि तसेच मिनिस्टराकडे घेऊन त्यांचे जाता तिले प्रॉब्लम बेन सॉल्व करून हांव देतो तशीच माझी कामां असं जे पण आयज खुबशे गाव असे असा त्या गावां रस्ते नासलेले लायटी नासलेल्यो उदक नसले ना आयज तेंचे प्रॉब्लेम हांवें सॉल्व करून दिल्ले असा आणि ह्याच्या पुढे खंयसरूच असे कमी पडून दिवच नाव लायटी उदक आणि रस्ते हे सदांच त्यांना फस्ट प्रिफरन्स हांव करून देतो तशीच बाकीची कामं किती आहात झाल्या मेम्बरांनी तुम्ही करची आणि तुम्हाला सदांच साथ देतो जी कामं आता पण ती तुम्ही करून घेऊची माझ्याकडसून तसेच माझ्याकडे कामं असतात ती हा आमच्या सी सीएमकडसून कामं करून एस पश्च तुमची करून देतो